नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा इंदिरा नगर महागाव येथे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षा सौ. रेखा राजू राठोड यांची बिनविरोध निवड. प्रतिनिधी सदानंद जाधव, यवतमाळ, महागाव. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा इंदिरा नगर महागाव येथे शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख राजू राठोड यांच्या सौभाग्यवती सौ. रेखा राजू राठोड यांची अध्यक्षपदी तर वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष पप्पू कावळे यांचा सौभाग्यवती शीतल यशवंत उर्फ पप्पू कावळे यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. इंदिरानगर महागाव येथील शालेय व्यवस्थापन समितीचे आजपर्यंतचे अध्यक्षपद बिनविरोधच निवडण्याचा इतिहास आहे. शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी महिला विराजमान होण्याचा हा पहिलाच बहुमान रेखा राठोड यांना मिळाला आहे. यापूर्वी विनोद चौधरी, बाळू वंजारे, शेख सत्तार सह अध्यक्ष भूषविलेल्या सर्व व्यक्तिमत्वांनी अध्यक्षपदाची जबाबदारी यशस्वीरीत्या पार पडल्याबद्दल त्यांच्या कार्यांचा शब्दरूपी गौरव करण्यात आला व अध्यक्ष व उपाध्यक्ष यांना पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.